सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशन संचालित बन्सीरत्न वेल्फेअर ट्रस्टतर्फे रतनबाई व बन्सीलाल चोरडिया यांच्या स्मरणार्थ दिल्या जाणाऱ्या राष्ट्रीय पुरस्कारांचे वितरण रविवारी करण्यात आले. ॲडव्होकेट एस के जैन व कुटुंबियांना पहिला बन्सीरत्न आदर्श परिवार राष्ट्रीय पुरस्कार, तर आशाबाई व रमणलाल लुंकड दाम्पत्यास बन्सीरत्न आदर्श मातापिता राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. शोभा धारीवाल यांना समाजरत्न, पोपटलाल ओस्तवाल यांना समाज शिरोमणी, सुभाष ललवाणी यांना समाजभूषण, माणिक दुग्गड यांना गुरुसेवा व शेखर मुंदडा यांना मानवसेवा राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. पुरस्काराचे हे सातवे वर्ष होते. मानपत्र, सन्मानचिन्ह आणि उपरणे असे या पुरस्काराचे स्वरूप होते. यावेळी जैन समाजातील दहावी व बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांना गुणवत्तेचे प्रमाणपत्र, सुवर्णपदक व सन्मानचिन्ह देऊन सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. बिबवेवाडी येथील श्री वर्धमान श्वेतांबर स्थानकवासी जैन श्रावक संघामध्ये झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अध्यक्षस्थानी आचार्य डॉक्टर लोकेश मुनीजी होते. प्रसिद्ध उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल शेठ मणियार, माजी हवाई दल प्रमुख एअर मार्शल भूषण गोखले, संगीतकार अबू मलिक, ब्रह्मकुमारीजचे बी के दशरथभाई, बन्सीरत्न चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया व उपाध्यक्ष सुषमा चोरडिया, सहयोगी उपाध्यक्षा स्नेहल नवलखा, डॉक्टर किमया गांधी, मुख्य विकास अधिकारी सिद्धांत चोरडिया, मुख्य कार्यपालन अधिकारी अक्षित कुशल, संचालक प्रशांत बितालिया, प्राचार्य अजित शिंदे आदी उपस्थित होते.
औद्योगिक क्षेत्राकरता आणि हेल्थ क्षेत्राकरता मदत करत असतो. आई वडिलांच्या स्मृती प्रित्यर्थ आम्ही दरवर्षी दसऱ्याच्या आदल्या पहिल्या संडेला, दसरा दसरा यायच्या आधी पहिल्या संडेला आम्ही बन्सीरत्न नॅशनल आदर्श माता पिता पुरस्कार, बन्सीरत्न आदर्श समाजभूषण पुरस्कार, समाजरत्न पुरस्कार, समाज शिरोमणी पुरस्कार, मानवसेवा पुरस्कार देत असतो. यावर्षी आपण दोन नवीन पुरस्कार त्याच्यामध्ये ॲड केले आहे, ते म्हणजे आदर्श परिवार पुरस्कार आणि गुरुसेवा पुरस्कार. हे समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील जे व्यक्ती आपल्याला स्वार्थ न लक्षात घेता परमार्थाकरता काम करत असतात, अशा त्या त्या क्षेत्रातील व्यक्तींची निवड करून नॉमिनेशन्स मागवून आमच्या कोर कमिटीतर्फे आम्ही त्यांना सन्मानित करतो. आजचा हा कार्यक्रम सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या बिबवेवाडी जैन स्थानकामध्ये हा कर सादर करण्यात आला आणि त्याला प्रमुख पाहुणे म्हणून आचार्य डॉक्टर लोकेश मुनीजी, air chief marshal retired Bhushan गोखलेजी, विठ्ठल शेठ मणियार इत्यादी मान्यवर उपस्थित होते आणि पुरस्कार आम्ही सर्व मान्यवरांना देऊन त्याच्यानंतर गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ज्यांना नव्वद टक्क्याहून ऐंशी टक्क्याहून अधिक मार्क्स दहावी बारावीला, ग्रॅज्युएशनला, पोस्ट ग्रॅज्युएशनला, C A, C S, I C W A, medical engineering एज्युकेशनला, I I T, I I AIIMS अशा प्रख्यात शैक्षणिक संस्थांतून पास झालेले विद्यार्थी विद्यार्थिनींना आम्ही सन्मानित करून त्यांना पुरस्कार दिला. आणि त्याचबरोबर नाना भवानी पेठेमध्ये जिथे आम्ही राहत होतो आधी, तिथून ज्यांचा वेगवेगळ्या परिसरामध्ये, पुण्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये विस्तार झालेला आहे, व्यवसायाच्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने, उद्योगधंद्याच्या निमित्ताने, त्या सर्वांचा आम्ही गेट टुगेदर ठेवत असतो. त्याच्यामध्ये पास्ट मीट the future एक त्याला म्हणतो आम्ही सूर्य मिलन म्हणतो मी त्याला, for enriching association and strong bonding. अशा लोकांचा आम्ही एक मेळावा सादर करतो. तिथे लोकांना भेटण्याची संधी मिळते, जुन्या आठवणींना उजाळा मिळतो आणि थोडे गाण्याचे काही परफॉर्मन्सेस होतात. सिनियर सिटीजन्सना सन्मानित केलं जातं, सर्वांचे बर्थडे सेलिब्रेट केले जातात, सर्वांचे अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट केले जातात आणि असा एक आनंद सोहळा, आनंदोत्सव आम्ही इथे साजरा करतो. का तर आपलं मूळ जिथून आपल्याला जन्म झाला, जिथे आपली कर्मभूमीची सुरुवात झाली, जिथे आपल्या आईवडील आणि आजी आजोबा राहिले, त्या जागेकडं जिथे राहत होतो त्या भूमीकरता आपल्या काहीतरी देणं लागतं, म्हणून तिथल्या आठवणींना उजाळा देण्याकरता आणि नवीन पिढींना त्याच्याविषयी माहिती मिळावी या उद्देशाने आम्ही सर्व एकत्रित येतो, आनंदोत्सव सादर करतो. जसं माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा मेळावा असतो, अल्युमिना मीट म्हणतो आपण त्याला, तसंच आमचा नाणे भाव नाना भवानी पेठचा अल्युमिना मीट आम्ही हा सादर करतो. आपण सर्वजण इथे आलात आणि त्याला खूप प्रसिद्धी दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. खूप खूप धन्यवाद.